या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
आगामी येणारी निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रथमतः पाय ठेवणार आहे. की सुशिल बेले यांची पक्षातून हकालपट्टी, ते की या लोकांनी कुठेतरी माझं कनेक्शन लावलं असेल.
आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
Chudamani news पोर्टलच्या प्रेक्षकांना नमस्कार. संत्रानगरीमध्ये सामाजिक कार्यात आणि कुठल्याही धार्मिक काम असो किंवा सामाजिक काम असो किंवा कुठल्या रंजकांच्या व्यक्तीकडे मदतीला धावणारं म्हणजे सुशीलजी बेले. आक्रोश जनशक्ती संघटनेचे ते अध्यक्ष आहेत आणि warud नगरीमध्ये विविध कामाकरता ते सतत पुढाकार घेत असतात. आज त्यांचा वाढदिवस आहे. सर, तुमचं सर्वप्रथम तुमचा वाढदिवसानिमित्त तुम्हाला चुडामणी परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर, आज तुमचा वाढदिवस आहे, काय सांगू शकाल तुमच्या वाढदिवसानिमित्त?
प्रथम तुमचे धन्यवाद, चुडामणी न्यूजतर्फे जे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आम्ही वाढदिवसानिमित्त warud तालुक्यात आणि warud शहरात रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिरमध्ये आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे हे एवढी विनंती करतो. गेल्या अनेक वर्षापासून जे सामाजिक काम करत आहो आम्ही, त्या सर्वांसाठी जेव्हा काम करतो तेव्हा संपूर्ण माझी टीम आणि मी जेव्हा काम करतो तर कुठलंही लक्ष डोळ्यासमोर न ठेवता फक्त आणि फक्त मदत व्हावी या उद्देशाने आम्ही काम करत राहतो. आमचं नेहमी एकच लक्ष राहील की कोणीतरी गरीब व्यक्ती किंवा गरजू व्यक्ती यांना लाभ व्यवस्थित मिळावं. आणि आज जे सध्याची परिस्थिती आहे की अतिशय धावपळीचं जीवन आहे, त्या धावपळीच्या जीवनमध्ये कुठलीच आज एकामेकाची गरज कोणी भासवत नाही, कोणीच मदतीला हात देत नाही. म्हणून आज हे पुढाकाराने आम्ही काम सतत करत राहतो आक्रोश जनशक्ती संघटनेतर्फे.
खरंच warud तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण warud Morshi मतदारसंघामध्ये आक्रोश जनशक्ती संघटनेच्या वतीने सुशिल बेले व त्यांची पूर्ण टीम काम करत आहेत. आज तुमचा वाढदिवस आहे, विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. नेमकं रक्तदान शिबिरासुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजन होत आहेत. नेमकं कुठे कुठे काय रक्तदान शिबिर होणार आहेत?
पुसला, warud आणि मोर्शी तालुक्यामध्ये हिवरखेड इथे आम्ही आयोजन केलेले आहे. या तीन स्थळी रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. आमचा उद्देश हेच आहे की आजपर्यंत जे सतत आम्हाला फोन येते की रक्त मिळत नाही आहे, ग्रामीण रुग्णालयात जातो तर आम्हाला त्याचे जास्त प्रमाणात पैशाची मांग होते आणि तिथं उपलब्ध नसते, म्हणून आम्ही सतत रक्त उपलब्ध व्हावं म्हणून प्रायव्हेट किंवा जे आम्हाला सहकार्य करत असेल अशा रक्त बँकेला आम्ही बोलवून त्यांना कमी पैशामध्ये जे रक्त मिळालं पाहिजे या उद्देशाने आम्ही प्रत्येक जागी रक्तदान व्हावं आणि त्यांचं गरजूंचं काम व्हावं या उद्देशाने आम्ही सतत रक्तदानाचं कार्यक्रम आणि आरोग्य शिबिरासारखे कार्यक्रम राबवत असतो.
warud तालुक्यात नव्हे तर warud मोर्शी मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन जन आक्रोश संघटनेच्या वतीने होत आहेत. रक्तदान शिबिर असो, कुठल्याही रुग्णांकरता कुठलीही वैद्यकीय सेवा असो, याकरता जन आक्रोश संघटना ही सतत अग्रेसर असतात. सुशिल बेले त्यांची पूर्ण टीम आहेत. तुमचा वाढदिवस आहे, तुमच्या अमूल्य वेळात तुमचा आम्ही आमचा वेळ घेत आहेत. विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. आज मोठा कार्यकर्त्यामध्ये मोठा उत्साह पास मिळतात. तुम्ही युवकांना काय मेसेज द्याल?
आज काळाची गरज आहे की आपण एकामेकाच्या मदतीला धावून गेलो पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज रोजगार नसल्यामुळे अतिशय आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या मतदारसंघामध्ये एकामेकाचं वाईट चिंतन करताना लोक दिसत आहे आणि बरेच लोक इथून बाहेर ठिकाणी रोजगार घेण्यासाठी जात आहे. तर प्रथमतः एकच मी सांगेल संपूर्ण युवकांना की आपला रोजगार कसा उपलब्ध करता येईल याकडे आपण सर्वांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून ज्या गोष्टी घडल्या नाही, warud मोर्शी मतदारसंघ आणि warud मोर्शी संपूर्ण विभागात संत्रा प्रसिद्ध आहे. अतिशय जोमानं इथे कापूसचं पीक होते आणि ह्या सर्व पीक होत असताना सुद्धा आपल्या इथले सर्व शेतकरी आपला मालसुद्धा अतिशय कमी दरात विकतो आणि आपले इथचे मुलं हे पुणा, मुंबई, गुजरात किंवा अनेक बाहेर ठिकाणी रोजगारासाठी जाते. तर प्रथम मी एकच आवाहन करेन या मुलांना की आपला रोजगार स्वतः उपलब्ध करण्याचं काहीतरी योग येत असेल त्या योगेनुसार आपण काम करावं आणि इथे छोटी मोठी MIDCला आपण कसं रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो असे अनेक टॅलेंटेड पोरं इथं आपल्या शहरात, आपल्या मतदारसंघात आहे. आपला इथं रोजगार उपलब्ध व्हावा ह्याच आपला टार्गेट असलं पाहिजे, हेच युवकांना मी आवाहन करणार.
खरंच विदर्भ नगरी ही संत्रा नगरी आहेत आणि या विदर्भामध्ये विविध संत्रा हा प्रसिद्ध आहेत. परंतु या विदर्भातील शेतकऱ्यांना खरोखर न्याय मिळत नाही, त्यांचा संत्र्याला योग्य भाव मिळत नाही. तसंच त्याच प्रकारे warud मोर्शी मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात युवक आहेत. युवक मोठे औद्योगिक युवक आहेत. प्रत्येक युवकांमध्ये वेगवेगळे टॅलेंट भरलेलं आहेत. कुठला युवक खेळामध्ये प्रावीण्य आहे तर कुठला युवक हा कुठल्या व्यवसायामध्ये प्रावीण्य आहे, परंतु त्याला जसं म्हण तसं व्यवसाय मिळत नाही. एक आपणसुद्धा युवक आहात, आपण या युवकांसाठी आपण काम करत आहात. येणाऱ्या काळामध्ये आपण युवकांसाठी नेमकं तुमचा काय पायंडा राहणार आहेत?
आमचं अतिशय जोमानं पाऊल आहेच सध्या सुरू. आम्ही MIDCला प्रथमतः जास्त लक्ष केंद्रित करून MIDCला कसं वाढ मिळेल, छोटे मोठे उद्योग आपल्या क्षेत्रामध्ये कसे उपलब्ध करून देता येईल, यासाठी आम्ही छोटी छोटी रणनीती आखून प्रयत्न सुरू आहे. येत्या 2024च्या निवडणुकीनंतर आमचं एकच लक्ष राहील की MIDC आणि इथला रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, त्यासाठी आम्ही मोठी टीम तयार केली आहे. त्या मोठ्या टीममार्फत मुंबईतील अनेक प्रोजेक्ट इथे आणण्याचं किंवा छोटे मोठे कारखाने इथं तयार करण्याच्या उद्देशाने आम्ही काम करणार आहे. बऱ्याच लोकांच्याशी आमचा संवाद सुरू आहे. मुंबईतले अनेक आमचे मित्रमंडळी आहे, आमचे मोठे नातेवाईक आहे, ते नातेवाईकांशी बोलून आम्ही इथं काही एक वेगळा प्रोजेक्ट तयार करण्याच्या उद्देशाने आमचं काम सुरू आहे. ते येत्या 2024च्या नंतर आम्ही तुम्हाला डोळ्यासमोरच दाखवू असं आमचं लक्ष आहे. आणि 100% हेच मत आहे की रोजगारापेक्षा कुठलंच मोठं पाऊल होणार नाही. रोजगार नाही आहे त्याच्यामुळे लोक चोरीकडे वळले आहे, व्यसनाकडे वळले आहे, आज एकामेकाचं खूनसुद्धा होत आहे. म्हणून एक प्रथम माझी विनंती राहील या संपूर्ण युवकांना की आपण प्रथम रोजगाराकडे वळावं. माझ्याकडून जेवढं पाऊल उचलता येईल मी ते उचलनच. पुढच्या महिन्यामध्ये मी एक रोजगार मेळावा अतिशय मोठ्या उत्साहात घेणार आहे. त्यामध्ये जवळपास 25 HR आम्ही या कंपनीचे इथे बोलवणार आहे आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ते मेळावासुद्धा रोजगाराचा घेणार आहे.
आपल्यासोबत आहे सुशीलजी बेले, आक्रोश जनशक्ती संघटनेचे ते अध्यक्ष आहेत तथा युवकांची त्यांची टीम आहे त्यांची आणि समाजसेवेसाठी ते सतत काम करत असतात. आज त्यांचा वाढदिवस आहे. सर, आपले विविध कार्यक्रम होत असतात, विविध आपण युवकांच्या रोजगार मिळण्याकरता आपण विविध कॅम्पसुद्धा आयोजित करत असतात. तुमच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य रक्तदान शिबिरातसुद्धा आयोजन होत आहेत. सर, तुम्ही काही दिवसा अगोदर महिलांकरता सुद्धा आपण पुढाकार घेतला होता, विविध आंदोलनसुद्धा आपण सक्रिय असतात. सर, तर आपली नेमकं पुढील वाटचाल काय आहे विशेष म्हणजे?
गेल्या अनेक वर्षापासून जे सातत्याने आम्ही सामाजिक आणि राजकीय जे काम करतो, प्रथम तर आमचं एकच काम आहे की गरीब असो गरजू असो यांना त्यांचा लाभ मिळाला पाहिजे. आणि जर हे लाभ घेण्यासाठी कुठेतरी आम्हाला या राजकीय क्षेत्रामध्ये पुढं पाय टाकावं लागत असेल तर राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही अग्रेसर काम करण्यासाठी इच्छुक आहे. सतत सामाजिक क्षेत्रामध्ये आमचे जे सहकारी आहे या सहकार्याच्या मदतीने आजपर्यंत आम्ही काम करत आलो. पण आज जे आगामी येणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रथमतः पाय ठेवणार आहे. पाय ठेवून आम्ही जे काही आमचे उमेदवार असेल आणि उमेदवारीसाठी जे काही आमचे सहकाऱ्यांनी जो निर्णय घेतला जाईल त्या निर्णयानुसारच आम्ही पुढचा पाऊल ठेवणार आहे. आगामी येणारी विधानसभा लढण्यासाठी आक्रोश जनशक्ती संघटना आणि याच्यासोबत घटक छोटे मोठे पक्ष जुळलेले आहे, त्यांच्यानुसार आम्ही आक्रोश जनशक्ती संघटना आणि घटक पक्ष यांच्या वतीने विधानसभा लढणार आहे.
सर, आपण वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा आपण पदाधिकारी होते. आज आपण आक्रोश जनशक्ती संघटना स्थापन केली आहे. नेमकं काय कारण झालं होतं नेमकं का तुम्ही आक्रोश वंचित बहुजन आघाडी सोडा लागली तुम्हाला?
अतिशय चांगला प्रश्न विचारला. मागच्या वेळेस एक असाच प्रश्न घेऊन वंचितचा कोणी पदाधिकारी आहे, त्याने असा प्रश्न केला होता की वंचितशी सुशील बेलेचा काही संपर्क नाही. गेल्या 2017पासून मी भारिप बहुजन महासंघात आणि त्याच्यानंतर विलीन झाली वंचित बहुजन आघाडी. हे संपूर्ण warud मोर्शी मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी काय हे मी दाखवून दिलं आहे. वंचित बहुजन आघाडीला जरी बाळासाहेबांच्या नावावर ओळखल्या जाते, पण warud मोर्शी मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी प्रत्येक घराघरात कसं पोहोचवता येईल या उद्देशाने आम्ही सातत्याने काम केलं. माझं काढण्याचं मागचं जे कारण आहे ते तर मुळात मला माहिती नाही, पण ज्यावेळेस मी पदाहून मुक्त करण्यात आलो किंवा पदाहून मला काढण्यात आलं, त्यावेळेस मला राष्ट्रवादीचे काही कार्यकर्त्यांच्या FB पोस्टवर दिसलं की सुशील बेले यांची हकालपट्टी. त्याच्या काही दिवसा अगोदर एक प्रश्न घडला होता, तो धोटे मास्तर न्यू इंग्लिश शाळेचा. या न्यू इंग्लिश मास्तर शाळेतला जो शिक्षक आहे याने एका विद्यार्थिनीची छेडखानी केली होती. त्या छेडखानीच्या विषयावरून मी माननीय हर्षवर्धन देशमुख साहेब आहे यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो होतो. या निवेदन घेऊन गेल्यानंतर त्यांनी माझं निवेदन त्या सभेमध्ये स्वीकारलं नव्हतं. ते स्वीकारलं नसल्यामुळे मी त्याच्यानंतर कलेक्टर महोदयाकडे गेलो होतो आणि त्यानंतर अचानक मी संविधान सन्मान रॅली आमनेर ते वरुडपर्यंत काढली होती. अचानकपणे मला पदाहून काढण्यात आलं होतं. मला मुळात घटना काय घडली अजूनही माहीत नाही, पण मला असं वाटतं की त्यावेळेस राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी पोस्ट अशी टाकली होती की सुशील बेले यांची पक्षातून हकालपट्टी. मुळात कुठं तरी असं वाटते की या लोकांनी कुठंतरी माझं कनेक्शन लावलं असेल आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला पदाहून काढलेलं नाही. राष्ट्रीय अध्यक्ष ज्या आहे रेखाताई ठाकूर यांनी पदाहून काढलं होतं. त्यानंतर बाळासाहेबांशी जो विषय घडला होता त्या मुलीचा, धोटे मास्तरचा आणि हर्षवर्धन साहेबांचा, त्यांच्यावर मी साहेबांशी, बाळासाहेबांशी बोललो होतो की तुमच्या स्तरावर तुम्ही प्रत्येक कार्य करावं. त्यांची रेकॉर्डिंगसुद्धा आज माझ्याकडे आहे. ते बाळासाहेबांशी बोलताना मी संवाद केला आहे, ते रेकॉर्डिंगसुद्धा मी दाखवू शकतो. बाळासाहेबांनी सांगितले तुमच्या स्तरावर तुम्ही जे काम करत असाल ते करू शकता, पण जे जे कालपर्यंत कुठलंच काम करत नव्हते, जे वंचितला कोणी इथे ओळखत नव्हते, त्यांना आज असं पाय फुटलेला आहे की वंचित म्हणून सुशील बेलेची हकालपट्टी. मी म्हणजे वंचित नाही, बाळासाहेब म्हणजे वंचित आहे. आणि मी सतत बाळासाहेबांसाठी कालही आदर करत होतो, आजही करणार आणि पुढेही करत राहील. कारण की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे, म्हणून मी त्यांचा मान सन्मान करत राहील. आणि हा विषय जो काढला आहे ते सतत सातत्यानं जो घटना घडली, ज्या शिक्षकाला जे घटना घडली होती ते त्या सभासद होते, त्यांच्या परिवारातले अनेक सभासद त्या शिवाजी शिक्षण संस्थेत आहे, कुठेतरी त्यांचा कनेक्शन आहे. आणि त्यावेळेस जिल्हा अध्यक्ष जे आमचे वंचितचे होते ते कुठेतरी महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात ते जिल्हा अध्यक्ष तिथं कार्यरत नोकरीवर होते. ते नोकरीवर असल्यामुळे कुठेतरी कनेक्शन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा आणि या गोष्टीचा असं जुळताना दिसत आहे, असं माझं एक आरोप आहे.
राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालूच असतात. राजकारणामध्ये कुठल्याही व्यक्तीचा आदर सत्कार होणं किंवा न होणे हा त्या त्या पक्षावर डिपेंड असतो. खरोखर प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्ता हा फार महत्त्वाचा असतो आणि कार्यकर्ता हा मोठा व्हावा याकरता पक्षसुद्धा प्रयत्न करत असतात. पक्षामध्ये येण्या जाणाऱ्या लोकांची चालूच येणे जाणे सुरूच असतात. परंतु आज आपल्यासोबत सुशीलजी बेले सर आहेत. आज आक्रोश जनशक्ती संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी विविध संघटनेमध्ये सुद्धा काम केलं आहे. वंचित बहुजन आघाडी असो किंवा विविध विविध संघटना असो, त्यांनी काम केलं आहे. परंतु आज त्यांनी स्वतःची एक संघटना स्थापन करून आज युवकांच्या माध्यमातून त्यांची एक विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. आणि विशेष म्हणजे आज तुमचा वाढदिवस आहे. राजकीय विषय आम्हाला घ्यायचा नव्हता, परंतु चर्चा होती, त्यामुळे तुम्हाला प्रश्न घ्यावा लागला. एक तुमचा वाढदिवस आहे, एक जाता जाता तुम्ही युवकांना आणि सगळा म्हणजे तुमच्या तुमच्या इष्टमित्र आहेत त्यांना काय मेसेज देऊ शकाल?
सहकारी जे काही मला आजपर्यंत मदत करत आले त्यांच्यामुळे मी आज आक्रोश जनशक्ती संघटना हे वरुड नाही तर वरुड मोर्शी मतदारसंघ अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आज त्यांच्यामुळे आक्रोश जनशक्ती संघटना पोहोचू शकली. त्यानंतर आमची वर्धा असो किंवा इथले नागपूर जिल्ह्यात असो, या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा आक्रोश जनशक्ती संघटना या युवकामुळे माझ्या सहकार्यामुळे पोहोचली आहे. मी एकच म्हणेल की आपला लक्ष जे युवक आहे त्यांना रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल आणि त्या रोजगार उपलब्धीसाठी त्यांच्या सर्वांचं सहकार्य घेऊनच मी पुढे पाऊल टाकणार आहे. त्यांचं सहकार्याची अतिशय गरज आहे आणि आगामी जे विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये ते जे लोक माझ्या सहकार्य आहेत त्यांचेच जे निर्णय राहील त्या निर्णयानुसार आणि समाजाचा जे निर्णय राहील याच्या वतीनेच मी पुढचा पाऊल घेईल. एवढंच मी माझ्या सहकारी मित्रांना आणि माझ्या परिवारातील संपूर्ण जे माझ्याशी जुळले आहे यांच्याकडून अपेक्षा करेल आणि हेच मी आव्हान करेल की तुम्ही रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल त्यासाठी आपलं पुढचं पाऊल जे नियोजन केलेलं आहे त्याच्यासाठी तुमचं सहकार्य लाभावं, एवढीच मी त्यांच्याकडून पुनश्च अपेक्षा करेल. सर्वांना धन्यवाद.
सर, एक जाता शेवटचा प्रश्न आहे सर. आपल्या इथेच नुकतंच मतदार लोकसभा निवडणूक आटोपली आहेत. काही काही महिन्यामध्ये विधानसभासुद्धा निवडणूक होणार आहे, विविध निवडणुका होणार आहे. परंतु लक्ष जर आताचं जर घडीत लक्ष घेतात, आपण युवकांसोबत जुळलेले आहेत, मोठ्या प्रमाणात मतदानामध्ये मतदान करण्याच्या टक्केवारी कमी दिसत आहे. नेमकं मतदान व्हावं, मतदान वाढावं याकरता आपण नेमकं काय मेसेज द्याल?
काय झालं, 2019च्या निवडणुकीमध्ये जे युवकांनी सर्वात जास्त वोटिंग पर्सेंट वाढवलं होतं त्यांचं वरुड मोर्शी मतदारसंघाच्या आमदारांनी असं मन पूर्ण खंच केलं आहे. जे युवकांचं तन मन धनातून काम करण्याची इच्छा होती त्यांनी तोंडं पाहून किंवा त्यांचे सहकारी जे आहे त्यांना सोबत घेऊनच काम केलं, म्हणून युवकांचं कुठंतरी आज मन दुखलं आहे. त्याकडून त्यांचं राजकारणापासून आणि मतदान करण्यापासून थोडंसं मन तुटलं होतं, म्हणून यावेळेस त्यांचं जे मतदान निघायला पाहिजे होतं ते मतदान निघू शकलं नाही. पण मी एक आव्हान करेल की माझे सहकारी मित्र आणि जे माझ्याशी सोबत जोडलेले आहे त्यांनी यावेळेस नव्याने अनेक मतदार याद्यामध्ये नाव नोंद केलेले आहे. ज्या लोकांचे नाव नव्हते त्यांचा उपक्रम आम्ही गेल्या 8 दिवसापासून सुरू केलेले आहे. जे 6 नंबरचा फॉर्म असतो तो त्यामध्ये नवीन मतदार जे राहते त्यांचा सहभाग झाला पाहिजे. आणि जे काही लोकसभेमध्ये काही युवकांचे जे मतदार त्यांनी केलं होतं BLOच्या लापरवाहीमुळे त्यांचं मतदान होऊ शकलं नाही. अनेक मतदान यावेळेस लोकसभेच्या वेळेस जे लोक गेले होते मतदान करायसाठी ते वंचित राहिले. त्यांनासुद्धा एक मी BLOला एक विनंती करेल की तुमचं काम तुम्ही व्यवस्थित करावं. बरेच लोक यावेळेस मतदानापासून वंचित राहिले. जे यादी 3 लाख समथिंग मतदारसंघाची होती वरुड मोर्शी मतदारसंघाची, ते मी पाहिलं विधानसभेच्या मध्ये लोकसभेमध्ये, तर ते यादी 2,85,000 समथिंग होते. जवळपास 25 ते 30 हजार मतदान त्यातून कट झालेले दिसले. मयत जरी झाले असेल किंवा इथून सोडून जरी केले असेल तरी त्यांचा आकडा जास्तीत जास्त 10,000 राहू शकते. पण नवीन लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. BLOच्या लापरवाहीमुळे एक अतिशय चुकीची घटना घडली की अनेक लोक मतदानापासून वंचित राहिलेले आहे. एक BLOला विनंती आहे की तुमचं काम व्यवस्थित करावं. जेव्हापासून इथं प्रशासक बसलेला आहे, प्रशासकापासून या कर्मचाऱ्यांनी BLOंनी अतिशय दुर्लक्ष केलं. आबे लड्डू जाबे लड्डूसारखे असे अनेक गोष्टी कर्मचाऱ्या लोकांपासून घडत आहे. म्हणून एक माझी विनंती राहील की यावेळेस तरी ज्या लोकांचे मतदान पडले नसेल किंवा ज्या लोकसभेमध्ये मतदानापासून वंचित राहिले असेल त्यांचं मतदान कार्ड बनवून घेणे किंवा त्यांचं यादीतून यावेळेस लोकसभेच्या यादीमधून का नाव कट झालं त्यांना व्यवस्थित तपास करून त्यांचं नाव आलं पाहिजे असं मी यावेळेस विनंती करेल.
लोकशाही बळकट करण्याकरता प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. मतदान करणे हा अधिकार आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी आपला अधिकार हा गाजवलाच पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे. आज सुशीलजी बेले यांचा वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचे विविध कार्याचा आम्ही आढावा म्हणून त्यांची ग्रेडबेट घेतली आणि त्यांनी नेमकं त्यांच्या केलेल्या कार्याचा कुठेतरी ओवापोवा आणि त्यांच्या केलेल्या कार्याचा नेमकं त्यांनी जे त्यांच्या हातून जे कामं होत आहे, रक्तदान शिबिर असो, विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांची भेट घेतली. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनुसा, प्रवीण सारखं, Chudamani News Portal.